हो, शासनाने नेमके संच मान्यतेबद्दल काय नेमके आता जी आर नवीन जी आर काढला, यामुळं विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं काय नुकसान होणार आहे, तुम्ही काय आंदोलन?
सगळ्यात मोठं विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे. काय झालं, एकसष्ट ते नव्वद असं म्हणून तीन शिक्षक दिले आणि एकसष्ट ते, मी एकच सांगतो त्यातलं उदाहरण, एवढं सांगत नाही बसत, एकसष्ट ते नव्वदपर्यंत त्याच्यातही त्यांनी किमान मर्यादा शहात्तर ठेवली. म्हणजे जर पंच्याहत्तर जर असन तर तुम्हाला तीन शिक्षक भेटणार नाही, दोन भेटन. आता सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थ्याले जर दोन शिक्षक दिले तर शाळा चालन का? शाळा चालल्या नाही तर गावातल्या पोरीचं शिक्षण सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही खाजगी शाळेमध्ये पंधरा विद्यार्थ्यामागं एक शिक्षक दिला जातो. सरकारला तिजोरीतला भार कमी करायचा आहे. माझा सरळ सरळ आरोप आहे का हे सगळे अनुदानित शाळा बंद करून तिजोरीचा भार कमी करून इथे अदानी अंबानीच्या घशात ह्या शिक्षण क्षेत्र घालण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे आणि तो आम्हाला हाणून पाडायचा आहे. पहिले जातीनुसार शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसा नाही म्हणून चांगलं शिक्षण भेटत नाही, दर्जेदार शिक्षण तर देऊ शकलेच नाही. पण आपण जर पाहिलं राईट टू एज्युकेशनमध्ये काय म्हटलं आहे, राईट टू एज्युकेशन म्हटलं आहे का एक ते चौदापर्यंत म्हणजे सहा ते चौदापर्यंत सगळ्यांना शिक्षण हे अनिवार्य आहे. आणि तुम्ही सगळ्यांना शिक्षण अनिवार्य म्हणता आणि एक विद्यार्थी नसला तर शिक्षक कमी करताय, तर राईट टू एज्युकेशनच्या कायद्याचं उल्लंघन सरकारनं या कायद्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचा आम्ही विरोध करू आणि हे जर तातडीनं हा शासन निर्णय मागे घेतला नाही, याच्या दुरुस्त्या जर केल्या नाही तर पुढचं आंदोलन थेट शिक्षण मंत्र्याच्या मंत्रालयात झाल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ एक भाऊ राज्यातील अशा आठ हजार गावाच्या गावामध्ये प्राथमिक शाळा शाळाच नाही, धक्कादायक माहिती पुढे आली आहे.
आता खरं तर आपण पाहिलं का एका इकडे राईट टू एज्युकेशनसारखा कायदा आल्यानंतर शिक्षण हे घरापर्यंत झाले पाहिजे होतं, कारण शिक्षणाचं मूल्य हे आपण इतर याच्यामध्ये मोजू शकत नाही. तुम्ही रस्त्यासाठी साधं जर नागपूरची आपण बुलेट ट्रेन आणली, साठ हजार कोटी रुपये दिले. आता वर्षाच्या बजेटमध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षणामध्ये फक्त दोन हजार कोटी आहे, साठ हजार कोटी दहा वर्षात फक्त वीस हजार कोटी खर्च व्हायचे. तुम्ही ज्याची आवश्यकता नाही आहे तिथं खर्च करता, पण शिक्षणासाठी मात्र तुमचे हात आखुडते का घेतं? आणि त्याच्या एकंदरीत प्राथमिक शिक्षण तरी आम्ही पाहतो खेड्यात गावात भेटलं पाहिजे, याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. आणि ते जर न घेता उलट ते आहे ते शिक्षण संस्था बंद पाडून पुन्हा उघड्यावर आणण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याचा आम्ही निषेध करू.